dodkyachi bhaji म्हटली की मुलं खायला कंटाळा करतात, मग अशा पद्धतीने एकदा dodkyachi bhaji बनवूनच बघा. तर मंडळी आज बनवूया झटपट मसालेदार अशी मस्त dodkyachi bhaji. सर्वात आधी बाजारातून कोवळी कोवळी दोडकी घेऊन या. दोडकी कोवळी आहे ते ओळखण्यासाठी नख दोडक्याच्या शिरामध्ये टोचून बघावे. नख अगदी अलगद आत जात असेल तर समजावे की दोडकी कोवळी आहे. दोडकी स्वच्छ धुवून त्याचे शिरा काढून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्या. या दोडक्यांच्या शिरांची एक भन्नाट रेसिपी मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. दोडक्याचे तुकडे करताना मध्यम जाडीचेच ठेवा, जास्त पातळ केल्यास भाजी शिजताना हे तुकडे विरघळून जातील. आता कढईत दोन टेबलस्पून तेल गरम करून घ्या. त्यात बारीक चिरलेला कांदा घाला. कांदा छान परता, त्यावर बारीक केलेली लसूण घाला. लसूण पण छान परतून घ्या. त्यावर बारीक चिरलेला टोमॅटो घाला. टोमॅटो नीट परतून होत आला की त्यावर मीठ घाला. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर शिजेल. तुम्ही इथे हवं असल्यास थोडंसं पाणीही घालू शकता. टोमॅटो छान मऊसर होत आला की त्यात मसाले घाला.
मी
इथे एक चमचा लाल तिखट, एक चमचा मालवणी मसाला आणि पाव चमचा हळद घातलेली आहे.
तुम्ही
तुमच्या आवडीनुसार मसाले वाढवू पण शकता. या मसाल्यांमुळे भाजीला एकदम गावाकडचा टच येतो. आता भिजवलेली चणा डाळ त्याच्या पाण्यासकट या भाजीत घाला. ही चणा डाळ तीस मिनिट आधी मी गरम पाण्यात भिजवून ठेवली होती. आता त्यात दोडक्याचे चिरलेले तुकडे घाला. चणा डाळ घातल्याने भाजीला एक छान चव येते आणि चणा डाळ आधी भिजत घातल्यामुळे भाजीबरोबर ती चणा डाळ पटकन शिजते. सर्व मसाले व दोडकं नीट एकत्रित करा व वरून चवीपुरते गूळ टाका. दोडकं पाणी सोडतं म्हणून अगदी थोडंसंच पाणी घाला. झाकण ठेवून मध्यम आचेवर आठ ते दहा मिनिटं ही भाजी शिजू द्या. अधूनमधून ढवळायला विसरू नका, नाहीतर भाजी तळाला चिकटू शकते. आता तुम्ही बघू शकता की दोडक्याची क्वांटिटी एकदम कमी झालेली आहे, म्हणजेच कढई जी फुल होती ती आता अर्धी दिसत आहे. दोडके शिजत आलेले आहे. दोडके मऊ झाले की वरून अर्धी वाटी खोबरं घालून झाकण न ठेवताच भाजी दोन मिनिटं परतून घ्या.
घ्या.
आता आपली भाजी तयार झालेली आहे. वरून घाला थोडेसे खोबरे आणि मूठभर कोथिंबीर आणि गॅस बंद करा.
करा.
भाजीला एवढा सुंदर छान सुगंध येतोय ना, या टम्म फुगलेल्या भाकरीसोबत या भाजीची चव तर काही औरच. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब. तुमच्याकडून मिळणारं प्रेमच मला नवीन नवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन देतं.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.